विनय, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकशे चौतीसावी ही लवकरच येत आहे. लवकर म्हणजे उद्याच. आज आहे तेरा एप्रिल आणि उद्या असणार आहे चौदा एप्रिल, म्हणजे मोठा सण आपला. आणि तो जगभर एकशे बावन्न देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही साजरी केली जाते जल्लोषामध्ये. ठीक आहे. तर तीनशे चौसष्ट दिवस तर आपण वाचून सेलिब्रेट करतो, पण तीनशे पासष्टावा दिवस हा जो एक दिवस असतो बाबासाहेबांची जयंती साजरी करण्याचा, तो प्रत्येक खेडोपाड्यांपासून गल्ली दिल्लीपर्यंत प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक शाखेमध्ये, प्रत्येक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे होर्डिंग्स लावण्यात येतात, मोठे मोठे बॅनर्स लावण्यात येतात. त्याचप्रमाणे रिक्षांवरती निळे निळे झेंडे तुम्हाला दिसतील, अशोक चक्राची खूण तुम्हाला दिसेल. तर असेच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही जल्लोषात आणि दणक्यातच साजरी केली जाते. तर प्रत्येक होय, गरीब असो वा श्रीमंत, सर्वांना एकच मताचा अधिकार देणाऱ्या महान समतावाद्याची जयंती आहे. होय, पाच हजार वर्षांचं विषमताची इतिहास गाडून नवीन इतिहास निर्माण करणाऱ्या इतिहासकाराची जयंती आहे. होय, ज्यांनी अन्याय अत्याचार सहन करून जगातील सर्वात महान संविधान लिहून सर्वांना समान त्याचा अधिकार मिळवून दिला, त्याच संविधानाची, संविधान निर्मात्याची आज जयंती आहे. तर अशा या महान मानवाला त्यांच्या जयंतीनिमित्त, होय, जगातला असा एकमेव विद्यार्थी ज्याला जातीमुळे वर्गात बसू देत नव्हते, त्याच त्याचाच शाळेचा पहिला दिवस म्हणून विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो, अशा महान विद्यार्थ्याची जयंती आहे. होय, देशातील शेतीचे राष्ट्रीयकरण करून आणि शेतीचे उत्पादन वाढवा, उत्पादकता वाढवा आणि भविष्यात ज्या शेतीचे होणारे संभाव्य तुंबईकरण थांबवा अशी मांडणी करणाऱ्या महान शेती तज्ज्ञाची जयंती येत आहे. होय, कामगारांच्या कामाचे तास हे चौदा तासांवरून आठ तास करणाऱ्या त्या भारताच्या पहिल्या महान कामगार नेत्याची जयंती येत आहे. होय, ज्यांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथातून भारतीय रिझर्व्ह बँक स्थापना झाली, त्या महान अर्थतज्ज्ञाची जयंती येत आहे. होय, जगातल्या असा एकमेव मनुष्य ज्यांनी फक्त ग्रंथ ठेवण्यासाठीच घर बांधलं, त्या ग्रंथप्रेमीची जयंती येत आहे. अशा या महामानवाला क्रांतीसूर्य परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. आणि हा महामानव खरंच आजची तारीख म्हणजे चौदा तारीख ही प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणाल तर प्रत्येक वेळेस चांगल्या ठिकाणी उपयुक्तता आलेली आहे. जसे की चौदा ऑक्टोबरलाच त्यांनी दीक्षा घेतली होती नागपूरला. चौदा तारखेचं भरपूर असं महत्त्व आहे की त्यांनी प्रत्येक गोष्ट आणि हा ही जी तारीख आहे ती खूप महत्त्वाची ठरलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये. आणि ही तारीख देखील आमच्यासाठी, तुम्हा सर्वांसाठी आपल्या बापाची जयंती ही खूप जल्लोषात उत्साहात सर्व ठिकाणी साजरी करतात. त्याचप्रमाणे आमच्या येथे देखील दोन दिवस ही जयंती साजरी होत आहे. गेले तीन चार दि वर्ष ह्या जयंतीला आपण सुरुवात केलेली होती. अगोदर एक दिवसी असायची, बट ह्याच्या अगोदरपासून बरेच सात आठ वर्षांपासून या जयंतीचं जे आराखडा आहे तो बहुतांश वेळा दोन दिवसांचा कार्यक्रम आपण राबवत असतो. महान अशी रॅली असते. त्याचप्रमाणे भरपूर असे कार्यक्रम लहान मुलांपासून, भाषणांपासून, त्यांच्या स्पर्धांपासून सगळ्या गोष्टी आम्ही राबवत असतो. आणि अशा या महान मानवाला त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना स्मृतीस विनम्र अभिवादन. जेवढं म्हणावं, जेवढं बोलावं तितकं कमीच आहे. हा महामानव जर हा महामानव जर जन्माला आलाच नसता, ज्या महामानवाला वर्गात बसू देण्याची बसून देण्याची देखील ही असायची, वर्गाच्या बाहेर बसून ज्याने शिक्षण घेतलं आणि तेच शिक्षण घेऊन तेव्हा आम्हा सर्वांचं वाली झाला. अन्याय अत्याचार सहन केले स्वतः, पण परदेशाला जाऊन उच्च पदवी डिग्र्या प्राप्त करून समाजाचं कल्याण व्हावं, समाजाचं रक्षण व्हावं, समाजाला कुठल्याही प्रकारचे उच्च निश्चितेचे जे भेद व्हायचे ते व्हायला नाही पाहिजे, समानतेची वागणूक मिळावी, सर्वांना समान हक्क मिळायला पावेत पाहायला पाहिजेत, या सर्वांसाठी विचार करणारा एकमेव नेता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी महिलांचं दुःख इतक्या बारकाईनं पाहिलं की प्रत्येक महिलेला म्हणजे मुलांना जन्म देण्यापासून, त्यांचं संगोपन करण्यापासून तिला प्रत्येक गोष्टीचा अधिकार असला पाहिजे या सर्वांसाठी. आणि महिलेने शिकलं पाहिजे. ज्यावेळेस एक महिला स्वतः स्वतंत्र शिकत असते त्यावेळेस संपूर्ण कुटुंबाला ती शिकवत असते. असा जो विचार जो त्यांनी मांडला, महिलांचं सबलीकरण झालं.
महिला आज स्वतःच्या पायावरती उभ्या आहात. या सर्व गोष्टी ज्या शक्य झाल्या तर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. सो पुन्हा एकदा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वानुमते आणि मोहिते कुटुंबियाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि स्मृतीस त्यांच्या विनम्र अभिवादन करून तेच थांबते. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.